जय महाराष्ट्र. स्वतंत्र भारत पक्ष आणि शेतकरी संघटना यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवसापासून राज्यभरामध्ये महायुतीच्या सरकारनं सत्तेवर येण्यापूर्वी जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनांची पूर्तता न झाल्यामुळे, मतदारांची फसवणूक त्या ठिकाणी या महायुती सरकारनं केल्यामुळे राज्यभरामध्ये महायुती सरकारच्या जाहीरनाम्याची होळी करण्याचं आंदोलन जे आहे ते जाहीर केलेलं आहे. मी अहिल्यानगर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या होळी करण्याच्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर करतोय. मुद्दा अत्यंत रास्त आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की हे सरकार सत्तेवर येत असताना या ठिकाणी जी काही भाषणं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये महायुतीच्या नेत्यांनी केली आणि त्यांनी संकल्पपत्र 2024 असं त्यांच्या जाहीरनाम्याचं शीर्षक दिलं होतं. त्या संकल्पपत्रामध्ये त्यांनी त्यांचे प्रमुख संकल्प जे आहेत ते याच्यामध्ये काही मांडले होते. अनेक आश्वासनं या संकल्पपत्राच्या माध्यमातून त्यांनी दिली होती. यात त्यांनी म्हटलं होतं की लाडक्या बहिणींना दरमहा आम्ही 2100 रुपये देऊ, म्हणजे वर्षभरात प्रत्येक महिलेला, आमच्या लाडक्या बहिणीला 25,200 रुपये ते त्या ठिकाणी देणार होते. प्रत्यक्षामध्ये आज 1500 रुपये सुद्धा देण्याची ऐपत आणि नियत या सरकारची नाही. म्हणजे आता स्वतःचा राजकीय स्वार्थ भागला, त्या ठिकाणी तुम्ही आमच्या लाडक्या बहिणींची मतं मिळवून घेतली आणि आता त्यांच्या लाभार्थ्यांच्या यादीला कात्री लावण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. तुम्ही जे आश्वासन दिलं होतं आणि आधी ज्या आमच्या बहिणींना पैसे दिले होते आता त्यांना वगळण्याचं कोणतंही कारण नाही. तुम्ही त्या ठिकाणी सातत्यपूर्ण ज्या आमच्या बहिणींना यापूर्वी लाभ दिला होता तो कायम ठेवला पाहिजे. 2100 रुपये तुम्ही देत नाही आहात, फसवणूक तुम्ही त्या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणींची केलेली आहे. पण आता 1500 सुद्धा तुम्ही नीट देत नसाल तरी शुद्ध महाराष्ट्रातल्या आमच्या तमाम लाडक्या बहिणींची फसवणूक या महायुती सरकारनं केलेली आहे. दुसरीकडे हे सरकार म्हटलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ. पहिल्याच कॅबिनेटमध्ये देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की आम्ही कर्जमाफी जाहीर करू. अरे कर्जमाफी देणं तर दूरची गोष्ट आहे. त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री जे आहेत क्रमांक 2 राष्ट्रवादीचे नेते, ते तर म्हणाले होते की 7-12 कोरा नाही केला तर मी पवारांची अवलाद म्हणून सांगणार नाही. आणि आता हेच उपमुख्यमंत्री सांगतायत की शेतकऱ्यांना तंबी देतायत, तंबी सांगत नाही, तंबी देतायत की तुम्ही कर्ज भरा, कर्जमाफीची वाट पाहू नका. शेतकऱ्यांची देखील फसवणूक त्या ठिकाणी या सरकारनं केलेली आहे. बेरोजगार या राज्यातले आमचे तरुण आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना हे म्हणाले होते की आम्ही 10 लाख विद्यार्थ्यांना दरमहा 10,000 रुपयांचं विद्यावेतन देऊ. एवढंच नाही तर 25 लाख त्या ठिकाणी रोजगार निर्मिती आम्ही करू.
10 लाख रुपये, 10,000 रुपयांपैकी 10 पैशांचा छदाम सुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिलेलं नाही आणि बेरोजगार युवकांच्या हाताला काम देखील त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं नाही. अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांना 10,000चं वेतन देऊ म्हटले होते, ते सुद्धा 15,000चं विमा संरक्षण देऊ म्हटले होते, ते सुद्धा या सरकारनं दिलेलं नाही. त्याची फसवणूक त्या ठिकाणी केलेली आहे. वीज बिलामध्ये 30% कपात होणार असं यांनी सांगितलं होतं. कपात तर दूरची गोष्ट आहे, बिलं जर भरली नाहीत तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांची वीज कापण्याचं काम जे आहे ते जोरदार सुरू आहे. एकूणच काय तर ज्येष्ठ नागरिक सुद्धा याच्यातनं सुटलेले नाहीत. ज्येष्ठ नागरिकांना 2100 रुपये हे सरकार देणार होतं, त्याच्यातही छदाम सुद्धा या सरकारनं दिलेला नाही. त्यामुळे जी जी आश्वासनं महायुती सरकारनं दिली ती आश्वासनं न पाळण्याचं आणि या मतदारांची फसवणूक करण्याचं काम त्या ठिकाणी सरकारनं केलेलं आहे. वास्तविक पाहता तुमच्याकडे आता थंबिंग मेजॉरिटी आहे, तुमच्याकडे संपूर्ण पूर्ण बहुमत आहे, शक्तिशाली बहुमत आहे. आता हे EVM आलंय का कसं आलंय ते त्या मोदी सरकारला आणि या महायुतीच्या लोकांना माहिती आहे, परंतु जनतेमध्ये मात्र तुम्ही तुमच्या आश्वासनांची पूर्तता नाही करतात, यामुळे अत्यंत असंतोषाचं वातावरण आहे. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जी फसवणूक तुम्ही त्या ठिकाणी आमच्या तमाम महाराष्ट्रातल्या मतदारांची केलेली आहे त्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि स्वतंत्र भारत पक्ष आणि शेतकरी संघटनांनी जे आंदोलन छेडलेलं आहे ते जाहीरनामाच्या होळी करण्यासंदर्भातलं त्याला आमचा जाहीर पाठिंबा जो आहे तो त्या ठिकाणी जाहीर करतोय.